शेतजमीन घेण्यासाठी पत्नी माहेरून पैसे आणत नसल्याच्या रागातून पतीने पत्नीला थेट विहिरीत ढकलून दिल्याची संतापजनक घटना खिरमाणी येथे मंगळवारी दिनांक 13 रोजी घडली. या प्रकरणी जायखेडा पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. कठोर कारवाई करा, पत्नीचा खून करणाऱ्या सासरच्या मंडळींवर कारवाई करावी, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मालेगाव येथील दंगा नियंत्रण पथकाच्या 30 कर्मचाऱ्यांची तुकडी ग्रामीण रुग्णालय परिसरात तैनात होती. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी: शेतकरी देवीदास भदाणे हे नवीन शेतजमीन घेण्याच्या प्रयत्नात होते. त्यासाठी पत्नी योगिता उर्फ अंजनाबाई भदाणे वय 35 यांनी माहेरून पैसे आणावेत यासाठी ते दबाव टाकत होते. यातून दाम्पत्यातील वाद विकोपाला गेला. यातच देवीदास याने पत्नीला शेतीतील विहिरीत ढकलून दिल्याचा आरोप आहे. सायंकाळी विहिरीत मृतदेह तरंगताना दिसून आल्याने घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.